मोबाईल स्क्रिनगार्ड वरुन सांगलीत युवकाचा निर्घृण खून, संशयित हल्लेखोरांना घेतले ताब्यात. सांगली शहरातील बस स्थानक जवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा 100 रुपयाचा स्क्रीन गार्ड 50 रुपयांना देण्याच्या वादातून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्यानं वार करत निर्घृण खून केला. सदर खुनाची घटना ही आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. सांगली शहर पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून अवघ्या काही तासात हल्लेखोरांना ताब्यात घेतलंय. रहदारीच्या ठिकाणी खुनाची घटना घडल्यानं खळबळ उडाली होती. दरम्यान घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार.